हो दादा, हे सरकार आहे ना गेंड्याच्या कातडीचे आहे, यांना काही फरक पडत नाही. आता उद्यापासून आम्ही आपण सरकारला बाहेर निघू द्यायचं नाही, यांच्या गाड्या बाहेर जाणार नाही, कोणता आमदार बाहेर निघणार नाही, कोणता मंत्री नाही निघणार बाहेर.
अहो पालक पालक
त्या दादाचा सहावा दिवस चालू आहे, तो मरायला आलाय आणि यांचं काय चालू आहे?
पालक पालकमंत्री म्हणतायत की तुम्ही बसा, तुमचा अधिकार आहे तो, मला काही अडचण नाही.
अधिकार म्हणजे मेल्यावरती काय अधिकार आहे?
हरामखोर आहे ना तोच, हरामखोर आहे.
नाही नाही, आपण हे बघा, मी कन्नडहून आलोय, मी उद्यापासून सगळं जाम करणार आहे.
हा हा
कोणता आमदार बाहेर फिरणार नाही, कोणता कोण कोणी बाहेर बाहेर फिरणार नाही.
सगळं जाम पूर्ण कारभार.
नाही, हा माणूस हा माणूस आमच्या शेतकरीसाठी लढतोय, को कोणासाठी लढतोय? हा कृषीप्रधान कृषीप्रधान देश आहे ना हा. मग यांना काळजी नाही का? मी चारशे किलोमीटर पायी पायी गेलो तिथं मुंबईला, ते कोणी आपली दखल घ्यायला तयार नाही.
काळजी.
या सरकारला फक्त आपलं मतदान पाहिजे आणि यांना सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे यांना. दादा तुम्ही घाबरू नका, तुमच्या जीवाला काही झालं ना पेटून टाकू महाराष्ट्र. धान्य देणार नाही आम्ही, आम्ही आमच्या घरी खाऊ. नाही पाहिजे यांच्या गाड्या, नाही पाहिजे यांचे एसी, काही नाही पाहिजे आम्हाला. आपण आपलं पिकू, आपण आपलं खाऊ, नाही विकायचं यांना काही. यांना फक्त मतदान पाहिजे. कशासाठी? तुम्ही घाबरायचे नाही दादा, काही काही टेन्शन घ्यायचं काम नाही. हे काय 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 करतं बघू आपण. पूर्ण यंगस्टर, कोणी आपल्याला कोणी पाहिजे नाही. आपले आई वडील शेती करतील, आपण आपण लढू तुमच्यासोबत. आमचे आई वडील शेती करतील, आम्ही तुमच्यासोबत राहू. आपली शेती सोडायची नाही आपण.
आम्ही कन्नडहून आलोय, संपूर्ण महाराष्ट्राचे शेतकरी तुमच्या सोबत आहे दादा. आता
हा, टेन्शन नाही घ्यायचं
या वनव्याला सरकारला विझवता येणार नाही, एवढा मोठा वणवा हा पेटणार आहे, लक्षात ठेवा. सगळ्या शेतकऱ्यांनी आता लाखोच्या संख्येने दादाच्या या उपोषणाला भेट द्या.
तुम्ही दादा, फक्त खचायचं नाही तुम्ही. कोण येत नाही आपण बघू. हे आपले मतदान घेऊन मंत्री बनले का हे?
जो खरा शेतकरी असेल तो इथं दादाकडे येईल.
काय यांच्या यांच्या धरून आणलेले का हे?
आता तीव्र आंदोलन, मोठा वणवा पेटवा आता, कारण दादाची तब्येत आपल्याला दादा असणं गरजेचं आहे.
साहेब, या माणसाचं दोन हजार एकवीस ला ऑपरेशन झालेलं आहे, लिव्हरचं ऑपरेशन झालंय, छोटं मोठं ऑपरेशन नाहीये.
मंगेश दादा असणं म्हणजे आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
ते लिव्हर त्यांच्या वडिलांना दिलं, वडील नाहीत वाचले, ते पण व्यवस्थेतच हे होतं त्यावेळेस पण. आज हा माणूस उपोषणाला बसलाय, सहा दिवस झालं, आणि तुम्ही जर फक्त शांत बसून ऐकून घेत असाल तर ही आमच्यासाठी म्हणजे आम्हाला लाजीरवाणी गोष्ट आहे.
ओ एक मिनिट, ओ तहसीलदार साहेब, एक मिनिट इकडे बघा. तहसीलदार साहेब, तुम्ही जर शेतकरी पुत्र असाल तर तुम्ही बी आजपासून उपाशी राहा.
हा, रा रा आम्ही पण राहतो, तुम्ही पण राहा.
साबळे सर, हे सिल्लोड तालुक्याची यंत्रणा सगळी दबाव खाली आहे. या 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 अब्दुल सत्तारच्या सगळ्या दबाव खाली यंत्रणा सगळी. या माजी मंत्री दबाव खाली यंत्रणा सगळी. हे आम्हाला शेतकऱ्याला भयानक त्रास सर. काय कशी दसरा दिवाळी साजरी करायची दीपोळी आम्ही? ही सगळी दबाव यंत्रणा सर. एस डी एम येईल ते पटन अमुक डमुक. कलेक्टर पळून गेला सर.
कळून घे,
काय करतो शेतकऱ्यांना आम्ही? कशी दिवाळी दसरा साजरी करायची? काय दिवाळी दसरा आम्हाला काहीच माहित नाही. साधे रस्ते सुईना नाही सर. रस्ते वाहून गेले दोन दोन महिन्याचे मुलं आमचे घरात बसून आहे. या कोटीनं भ्रष्टाचार चालला, घरात बसून मिटिंग चालू अशा.
दाखवू द्या त्यांना, बघू द्या त्यांना, बघू द्या त्यांना, त्याशिवाय समजणार आहे.
हो गोर साहेब,
आम्ही सहा दिवस उपाशी आहे.
कोणीच बोलू नका, दोन मिनिटं शांत बसा.
शांत राहा थोडं, शांत राहा.
अरे भैया, बसा बसा करू नका, बोलू नका कोणी, गुपचूप बसा, बोलू नका कोणी, बोलू नका.
सगळे शांत राहा, शांत. दोन मिनिटं. या सरकारला झुकवतो आपण, काही अडचण नाहीये. तुम्ही सोबत आहेत ना, हे सरकार इथं गुडघ्यावर येणार शंभर टक्के. खाली बसा सगळे.
उपस्थित सर्व भूमिपुत्रांना, शेतकरी बांधवांना, आमच्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, सर्व तरुणांना मी विनंती करतो, शांत राहा आणि अतिशय संयमशील असं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेल्या लढ्याला मंगेश दादाला तुम्ही बळ द्यायला या ठिकाणी हजारोच्या संख्येनं उपस्थित आहात आणि हजारोंच्या संख्येनं या मराठवाड्यातून तरुण येत आहेत. आज उपोषणाचा सहावा दिवस आणि पोटामध्ये अन्नाचा कण आहे. आज ही मुजोर व्यवस्था, मग राजकीय असेल का प्रशासकीय असेल, दिवसातलं ढगार पोटं काढून सहा सहा वेळेस त्यांना जेवण करणाऱ्याला इथल्या शेतकऱ्याचं, इथल्या कष्टकऱ्याचं दुःख समजणं मला वाटत वाटत. अरे ही कोणती तुमची नियत? या काळ्या मातीच्या पवित्र शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या भूमिपुत्राला गेल्या सहा दिवसापासून आज लाखोंच्या संख्येनं समुदाय या राज्यातला पाहतोय. या सिल्लोडच्या भूमीमधून महाराष्ट्रामध्ये एक मोठी क्रांती होण्याचं योग म्हणावा लागेल. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, सर्व तरुणाईचा आक्रोश निश्चितपणानं या शासनावर मोठा. ज्या मंगेश भाऊंच्या भावना आहेत त्याच भावना गावगड्यातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाच्या आहेत, त्याच भावना सर्वसामान्य गरीबातील गरीब कुटुंबाच्या आहेत. अरे हजारो शेतकरी या राज्यामध्ये आत्महत्या केली, आमच्या हजारो माता भगिनीचं कुंकू या ठिकाणी पुसलं, ह्याला जबाबदार कोण आहे? अरे आमचे शेकडो जनावर कालच्या महिन्यामध्ये वाहून गेले, अत्यंत आमचे शेकडो नागरिक या पुराच्या पाण्यात वाहून गेले. नेमकी मंगेश भाऊंची मागणी तरी का? आणि हे जर तुम्हाला खऱ्या अर्थानं समजणार नसेल तर बेटे तुम्हाला खुर्चीवर बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही.
अरे तुम्हाला शरम वाटली पाहिजे शासन म्हणून. अरे या लेकराचा कोणता काही वडील आमदार मंत्री खासदार नाही, पण बेटे हो या करोडोंच्या भूमिपुत्राचं प्रेरणास्थान म्हणून मंगेश भाऊची कोणी आमदार मंत्र्याला जुमानणारी नाही. मला मुद्दा स्पष्ट केलं पाहिजे. अरे काय मजा लावली का? अख्खा महाराष्ट्र मंगेश भाऊ साबळे यांच्या पाठीशी आहे. आज मंगेश भाऊंच्या जर केसाला जर धक्का लागला तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय शांत बसणार नाही, भले आमचा जीव जाओ. आणि हे बोलत असताना मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, अरे शासन म्हणून तुमचं जे काही दायित्व आहे तर बेटे एवढी शरम तुमची कोणत्या भिकेला गेलेली आहे? तुम्हाला थोडी.